तुम्ही तुमच्या वैयक्तिक जीवनामध्ये म्हणजे कोणते काम करून करता का रिकामं काम करता, या आज आमच्या प्रेक्षकांना सांगा.
नाही, नक्कीच महत्त्वाचा प्रश्न आहे हा.
हां.
सुरुवातीच्या काळामध्ये आम्हालाही बरेच जण म्हणले, काय उगं कामधंदे सोडून हे असं रिकामटेकडेपणा करायला तुम्हाला सोपते का म्हणले असं.
हं. हां, हो ना. हं.
पण अशा गोष्टी ऐकत होतो प्रत्येकाच्या, पण आपल्या मनात जिद्द होती की बा पश्चिम महाराष्ट्रातले जे काही रील स्टार आहेत त्यांनी याच्यामध्ये करिअर घडून आज त्यांचं आयुष्य बदलून टाकलेलं आहे, तर त्यांच्यासारखं आपल्याला का जमणार नाही.
हो. बर. तर सर्व प्रेक्षक युवा वर्गांना आज आपण अशा तरुणांच्या मुलाखती आपण आज घेणार आहोत की ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं आणि त्यांची मुलाखत तुमच्यासाठी, तुमच्या ज्या प्रवास म्हणजे ज्या आपल्या रील स्टारसाठी आणि गावखेड्यामध्ये जे तरुणामध्ये टॅलेंट आहे आणि त्यांना काहीतरी करायचं अशासाठी खूप अतिमहत्त्वाची यांची मुलाखत आज आपण तुमच्यासाठी प्रेरणादायी राहणार आहे आणि त्यांच्याच तोंडून त्यांचं सर्व या क्षेत्रातलं पाऊल आपण विचारपूस करणार आहोत. तर प्रथम आपण यांची ओळख करून देऊ. तर प्रथम
नमस्कार, मी उमेश संभाजी शिंदे, राहणार उंचेगाव खुर्द, हदगाव तालुका.
बरं, आणि भाऊ आपली ओळख?
नमस्कार, मी omprakash kadam, कवळीकर.
बरं, तर सर्व तरुणांना काहींना माहीत असेल, काहींना माहीत नसेल, पण हे रील स्टार आपल्या भागातले आहेत. यांची ID आहे, यांची पण ID आहे आणि टीम नेटवर्क काम करतात, जे आपल्याला हसवण्याचं की सर्व दुःखावर जे मात करण्याचं एकदम शस्त्र कोणतं असेल तर ते हास्य आहे. त्यासाठी यांचं खूप मोठं योगदान. तुम्ही यांची व्हिडिओ पाहत असाल तर आम्हाला सांगा की तुमची सुरुवात कशी झाली या रील स्टार क्षेत्रात?
सुरुवात म्हणजे सर सांगायचं झालं तर पहिले लॉकडाऊनच्या काळामध्ये बरेच क्रिएटर या क्षेत्रामध्ये होते की आम्ही मोबाईलवर पाहत असते वेळेस रील्स स्क्रोल करायचे की बुवा हे तर आपल्या मनात आयडिया होती, आपण केली असती तर आपणही लोकांच्यापर्यंत पोहोचलो असतो, आपलंही कोणातरी पाहिलं असतं.
हम्म. हम्म. हो ना, हो ना.
अशी एक मनामध्ये कुठंतरी अपेक्षा होती की आपण जर केलं तर असंच आपले पण व्हिडिओ व्हायरल होतील, पाहतील, म्हणून हा विचार करून आम्ही या क्षेत्रामध्ये आलो.
हम्म. हो. बरं, मग तुमची कशी सुरुवात झाली?
आमची सुरुवात म्हणजे हे आमची उमेशदाजी या अगोदर बनवत होते व्हिडिओ.
बरं.
मग यांनी आम्हाला संधी दिली, म्हटले असं असं करूयात. मला या क्षेत्रात भरपूर आवड आहे ऑलरेडी, कारण मी मुंबईमध्ये राहिलेला आहे. मी या क्षेत्रात जवळपास 2015पासून आहे, पण रील्स कधी केल्या नव्हत्या. दाजीच्या माध्यमातून रील्समध्ये घेतला मग इंटरेस्ट.
तर तरुणांना सांगू इच्छितो की हे मुंबईला यांनी मालिकेमध्ये पण काम केलेलं आहे आणि यांना तिथली सर्व शूटिंगची माहिती आहे आणि त्याचंच जे टॅलेंट त्यांच्यामध्ये होतं ते आपल्या गाव पातळीवर ग्रामीण भागामध्ये वापरून यांनी आणि यांच्यामध्ये ग्रामीण भागातलं टॅलेंट आहे यांनी मिळून या रील स्टारमध्ये क्षेत्रात पदार्पण केलं. आणि मग मला सांगा, सुरुवात कशी झाली? मोबाईल कोणता होता आपल्याजवळ?
मोबाईल तर सुरुवातीला साधाच फोन होता आपला MI कंपनीचा.
हम्म. हम्म.
तर ज्यावेळेस सुरुवात केली होती त्यावेळेस 5-6 हजार व्ह्यू, 2-3 हजार व्ह्यू अशा पद्धतीमध्ये व्ह्यू यायचे.
हम्म.
तर एक व्हिडिओ माझा झाला होता व्हायरल त्यावेळेस, ती 40-45 हजार व्ह्यू त्याला आले होते.
बरं.
मी म्हणलो बा आपल्या साध्या मोबाईलमध्ये जर समजा अशी क्वालिटी येत असेल आणखी आपल्याला एवढे व्ह्यू येत असतील, तर आपण जर आयफोन जर घेतला तर आणखीन काहीतरी आपली दाखवण्याची क्वालिटी चांगली येईल किंवा आवाजाची क्वालिटी चांगली येईल, दुसऱ्याची जे आपण पाहतो त्याची क्लिअरिटी चांगली वाटेल, ते आपण व्हिडिओ लास्टपर्यंत पाहतो.
हो. हं. हो ना.
अशीच मनामध्ये संकल्पना धरली आणि पैशाची जाडजूड परिस्थिती नसतानाही घरच्यांनी मदत केली आणि मला मोबाईल घेऊन दिला. आणि तेव्हापासून तर व्हिडिओ टाकलेला आता बरेच व्हिडिओ मिलियनमध्ये गेले. आपल्या भागामध्ये खूप चांगला सपोर्ट, जनतेने भरभरून प्रेम दिलं.
हं.
1-2 महिन्यामध्ये माझे 11,000 फॉलोअर झाले. त्याबद्दल मी माझ्या सर्व फॉलोअरचे मनापासून धन्यवाद देतो.
तर आता आपल्या ग्रामीण भागात जे तरुण काम हे करतात की त्यांना वाटतं की बुवा तुम्ही रील स्टार झाले म्हणजे तुम्ही रिकाम टेकडे असाल.
हं.
नाही, सर्वात मोठा एक साहजिक प्रश्न आहे, हसायचा विषय म्हणजे एक जनरल हे कोणाचं काम आहे ते रिकाम्या माणसाचं काम आहे, रिकाम्या माणसाचं काम आहे.
हां. हां. हं.
तर मग तुम्ही तुमच्या वैयक्तिक जीवनामध्ये म्हणजे कोणते काम करून करता का रिकामं काम करता, या आज आमच्या प्रेक्षकांना सांगा.
हं. हं.
नाही, नक्कीच महत्त्वाचा प्रश्न आहे हा.
हां.
सुरुवातीच्या काळामध्ये आम्हालाही बरेच जण म्हणले, काय उगं कामधंदे सोडून हे असं रिकामटेकडेपणा करायला तुम्हाला सोबते का म्हणले असं.
हं. हां, हो ना. हं.
पण अशा गोष्टी ऐकत होतो प्रत्येकाच्या, पण आपल्या मनात जिद्द होती की बा पश्चिम महाराष्ट्रातले जे काही रील स्टार आहेत त्यांनी याच्यामध्ये करिअर घडून आज त्यांचं आयुष्य बदलून टाकलेलं आहे, तर त्यांच्यासारखं आपल्याला का जमणार नाही?
हो. बर. हो ना.
आज लोक बोलतील त्या त्या बोलण्याकडे जर आपण लक्ष देत बसलो तर आपल्या मनामध्ये जे टॅलेंट आहे ते आपलं असंच दबून राहील, आणखी काही उजाळा.
हं. बरोबर. मी तुमचा आणि प्रेक्षकाच्या वतीनं पण मी बोलतो की तुमचा जे कंटेंट असते ते गाव खेड्यातला आणि एक तरी काहीतरी प्रेरणादायी असते. आणि सर्वात मोठं तुम्ही पुण्याचं काम करायचे की लोकांना हसवणं.
हो ना.
आता या काळामध्ये एकांतवास झालेला आहे, पण एकांत काळामध्ये पण तुम्ही हसवायचे जे कार्य करावे ते खूप मोठं कार्य आहे, आहे की नाही?
हो हो.
हा, त्यामुळं तरुणांनो यांचं कार्य खूप मोलाचं आहे. यांचे तुम्ही व्हिडिओ पाहत असाल, यांच्या आणखीन यांच्या इंस्टाग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये मी टाकेल आणि ते पण तुम्ही त्यांना फॉलो करा या दोघांना आणखी. आणि आणखीन आपण यांचे जसं जसं होईल आणखी व्हिडिओ तुमच्या पुढे आणण्याचा प्रयत्न करणारच आहे नक्की. तर आमच्या गावखेड्यातले काही मुलं काही करणार असतील तर तुमच्यासोबत तुम्हाला बोलायचं असेल त्यांना, तर तुम्ही त्यांना माहिती सांगू शकता का?
हो, बिलकुल बिलकुल. कधीही मेसेज करा आम्हाला, DM करा. काय अडचण तुम्हाला जर या क्षेत्रामध्ये यायचं असेल किंवा आमच्यासोबत काम करायची जरी इच्छा असेल किंवा एखाद्याच्या मनामध्ये असते किंवा याच्यासारखं मी करू शकतो, आम्हाला करावं वाटायला, तर कधीही स्वागत आहे सर्वांचं.
बरं. तर तरुणांनो, आपल्याला असेच माणसं पाहिजे जे आपल्या गावखेड्यामध्ये जे कुठे हवेत न उडता आपल्या जमिनीवर पाय यांचे आहेत. तर नक्की यांच्याशी संपर्क साधा. नसा तुम्ही कशी सुरुवात करायची ते करा नक्की. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.